लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथील बाळूमामा देवालयाच्या दिनांक 23 बुधवार अमावस्या यात्रेवेळी सुमारे 4 ते 5 तास वाहतुकीच्या कोंडीला सामोरं जावं लागलं. त्यामुळं पोलीस प्रशासन व देवस्थान समिती विरोधात भाविकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. प्रत्येक अमावस्या यात्रेला वाहतुकीच्या होणाऱ्या कोंडीला भक्तांना सामोरं जावं लागत असताना सुद्धा प्रशासनाच्या वतीनं कोणतीही दखल अथवा उपाययोजना केली जात नाही. त्यामुळं वाहतुकीची प्रचंड कोंडी होताना दिसते. वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी प्रशासनाला जाग येणार का, पोलीस यंत्रणा सतर्क होणार का, असा संतप्त सवाल सध्या केला जातोय. राधानगरी निपाणी रस्त्यावर मुरगुड मुदाळतिट्टा 7 किलोमीटर अंतरावर वाहनांच्या रांगा लागून राहिल्या होत्या. भंडारा यात्रेला एकेरी वाहतुकीचं जे नियोजन केलं होतं ते नियोजन अमावस्या यात्रेला केलं असतं तर वाहतुकीची कोंडी झाली नसती. आदमापूर इथं वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून कोट्यावधी रुपये खर्चून उड्डाणपूल उभारण्यात आलाय. उड्डाणपुलावर दोन्ही बाजूला तसंच मुदाळतिट्टा ते निढोरी दरम्यान असणाऱ्या 3 किलोमीटर अंतरावरील रस्त्यावर दोन्ही बाजूला वाहनं उभी केली जातात. यामुळं वाहतुकीसाठी रस्ता अपुरा पडतो. येणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड असल्यानं वाहतूकच करता येत नाही. त्यामुळं या कोंडीचा सामना भाविकांना करावा लागतोय. मंदिराजवळ वाहनतळ असतानाही केवळ घरी दर्शन झाल्यावर जायचं आहे या भक्तांच्या भावनेमुळं सर्वांनाच त्रास होतोय. राधानगरी निपाणी रस्ता नव्यानंच करण्यात आलाय. हा रस्ता करत असताना मुदाळतिट्टा ते निढोरी या रस्त्याचं रुंदीकरण होणं गरजेचं होतं, पण रुंदीकरणाऐवजी रस्ता अरुंदच झालाय. रस्त्याच्या दुतर्फा तयार करण्यात आलेल्या गटारावर उंचवटा निर्माण केल्यानं वाहनं उभी करण्यासाठी मिळत असलेली 2 फूट जागा पुन्हा कमीच झाली आहे. याचा फटका वाहतुकीला होतोय. इथं होणाऱ्या वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न गेली अनेक वर्ष प्रशासनासमोर उभा आहे, पण हा रस्ता नव्यानं होत असताना संबंधित अधिकारी वर्गाच्या ही गोष्ट लक्षात न येणं ही आश्चर्यजनक बाब असल्याचं भाविक बोलतायत. भविष्यात येणाऱ्या भाविकांची संख्या ही प्रचंड असणार असल्यामुळं पुन्हा याच समस्येला सामोरं जावं लागेल यात शंका नाही. सकाळी झालेल्या वाहतुकीच्या कोंडीमुळं भक्तांसह बाहेरगावी उद्योग, व्यवसाय, नोकरीसाठी जाणाऱ्या प्रवासी आणि बिद्री, गारगोटी, मुरगुड, सरवडे, मुदाळ इथं शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा फटका बसतोय. पूर्वी गारगोटी पोलीस ठाण्याहून वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येत होता, पण सध्या यामध्ये थोडी कमतरता असल्याचं दिसून येत आहे. देवस्थान समिती यावर कोणती उपाययोजना करणार याकडं सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. राधानगरी गारगोटी मार्गे निपाणीकडे जाणारी वाहनं मुदाळतिट्टा, हुतात्मा स्वामी वारके सुतगिरणी, वाघापूर मार्गे निढोरी अशी एकेरी वाहतूक व्यवस्था दर महिन्याच्या अमावस्येला सुरू करणं गरजेचं आहे.